मिरजेत गायीची कत्तल केल्याप्रकरणी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल. पोलिसांच्या कारवाईत चार गायींसह एक वासरू जप्त. मिरजेतील मंडले प्लॉट येथे गायीची कत्तल केल्याप्रकरणी दोघांवर मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी चार गायी व एक वासरू जप्त केले आहे. फारुख मौला शेख, मेहबूब सैफन शेख दोघेही राहणार मंडले प्लॉट, फातिमा मस्जिदजवळ मिरज या दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिरजेतील शिवप्रतिष्ठान गोरक्षा समितीच्या कार्यकर्त्यांनी गायीची कत्तल केल्याची माहिती मिळाली असता त्यांनी याबाबतची माहिती मिरज शहर पोलिसांना दिली. मिरज पोलिसांनी मंडले प्लॉट या ठिकाणी छापा टाकला असता त्यांना जनावरांच्या गोठ्यात जर्शी गायीची कत्तल केल्याचे निदर्शनास आले. गोठ्यात इतर चार गायी व एक वासरू सुद्धा कत्तल करण्याच्या उद्देशाने बांधून ठेवण्यात आल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आले आहे. पोलिसांची चाहूल लागताच संशयित त्या ठिकाणावरून पळून गेले आहेत. या प्रकरणी पोलिसांनी मृत एक जर्शी गाई व इतर चार गायी व एक वासरू अशी जनावरे जप्त करून ती मिरज शहर पोलीस ठाण्यात आणलेली आहेत. याबाबतचा पुढील तपास मिरज शहर पोलीस करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.